दरम्यान याच घटनेवर Supriya Sule यांनी भाष्य केलं. Supriya Sule यांनी महायुतीवर टीका केली आणि त्यानंतर भाजपाकडूनही तितकंच तीव्र असं प्रतिक्रिया दिली जातीये. Supriya Sule यांना भाजपानं एका अर्थी सुनावलंय.
की अख्खाच्या अख्खा ट्रकच हा असा गायब होतो. या कार्टून नेटवर्क मधल्या गोष्टी वास्तव व्हायला लागले. पुण्यामध्ये तुमच्या आणि माझ्या तिथे लकी आपण आहोत, भाग्यवान आहोत की त्याच्यात कोणी नव्हतं. एखादी तिथे स्कूल बस असती, आपल्यापैकी कोणी असतं, कोणी असू शकत होतं. तिथे एक बस असती ज्याच्यात 100 लोक कष्ट करण्यासाठी पब्लिक ट्रान्सपोर्ट घेतात. काय केलं असतं? त्याला जबाबदार कोण आहे? याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि मी मागणी केली आहे महाराष्ट्र सरकार आणि मुख्यमंत्र्यांना की याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि तुमच्याकडून होत नसेल तर ते सीबीआय, एरवी ईडी सीबीआय वापरताना मग घ्या ना या गोष्टींसाठी.
मुळात ब्रिटिश काळामधली एक इमारत आहे पोस्ट नावाची, त्या ठिकाणी एक विहीर होती, ती विहीर कालांतराने बुजली. मग पेवर बॉक्स असतील त्याच्यामध्ये काही वाळू दगड टाकून, आणि त्या ठिकाणी काल एक महानगरपालिकेचा टँकर आला होता कंपाऊंडच्या आतमध्ये, आणि रिव्हर्स गिअर घेताना गाडी घेताना त्याच्यामध्ये त्या विहिरीमध्ये टँकर पडला. आता लक्षात घ्या की त्यांनी असं म्हटलं की हम रस्त्यावर टँकर विहिरीत पडला. कोणत्या शहाण्यानं विहीर रस्त्यामध्ये बांधली असेल का, हा मुळात प्रश्न आहे.